तर हय बघू शकतास मित्रांनो, आपला देवगडचा कोर्ट असा या. थंयना त्यांची आज पेशी होती. त्यांका थंय हजर करून त्यांका परत आता हय गाडीत भरला जाता. गाडीत भरून त्यांका देवगड पोलीस स्टेशन का नेण्यात इला. तर हे सगळे जे लोक आपले ग्रामस्थ जमलेले, तर ते कशासाठी जमलेले? ते एक अजून जो ह्यो आरोपी हा तो अजूनही मिळालेलो नाही हा. तर त्याच्याबद्दल बोलण्यासाठी हे सगळे आपले लोक हय जमलेले. जेव्हा त्यांका कोर्टात नेला ना त्यावेळेचो तुम्ही क्षण बघू शकतास. गाडीत ना उतरून त्यांका तगडी कोर्टात नेण्यात इलेला बघू शकतास. तसाच मित्रांनो, तुमका एक रिक्वेस्ट करूची हा. ह्यो जो काय हय आपल्या देवगड शहरात विनयभंगाचो प्रकार घडलेलो ही खूप लाजिरवाणी गोष्ट हा. आणि सगळ्या लोकांच्या मनात त्याच्याबद्दल संताप असा. तर त्याच्यासाठीच आपल्या उद्या, उद्या म्हणजे कधी, रविवारी दिनांक 29 सप्टेंबर का सायंकाळी 4 वाजता सगळ्यांनी आपल्या एक जमून शेठ मफतलाल हायस्कूलमध्ये जमूचा आणि थंय काय तर आपण ठरूया की ह्याच्यावर आपल्या काय तोडगो काढता येत तो.